मुंबईतील पवई येथे असलेल्या आर्य स्टुडिओच्या इमारतीत 17 मुले आणि 2 वृद्धांना ओलीस ठेवून त्यांना जाळण्याची धमकी देणाऱ्या रोहित आर्यचा पोलिसांच्या गोळीबारात मृत्यू झाला. 30 ऑक्टोबर शुक्रवारच्या दिवशी हा संपूर्ण प्रकार समोर आला. या प्रकरणानंतर आता मराठी अभिनेत्री रुचिता जाधवने एक महत्त्वपूर्ण खुलासा केलाय. रुचिताने आपल्या सोशल मीडियावर काही स्टोरीज शेअर करत सांगितलं, रोहित आर्यने काही दिवसांपूर्वीच तिला संपर्क साधला होता. मुलांचं अपहरण करणारी स्क्रिप्ट आहे आणि त्यात तुला शिक्षिकेची भूमिका करायची आहे, असा मेसेज त्याने तिला केला होता. त्याने 27 ते 29 ऑक्टोबर दरम्यान पवईतील आर्य स्टुडिओत ऑडिशन असल्याची माहिती दिली होती. यासाठी त्याने तिला लोकेशनही पाठवलं होतं. या चॅटचे स्क्रीनशॉट रुचिताने सोशल मीडियावर शेअर केलेत. याशिवाय कौटुंबिक कारणामुळे ती स्टुडिओत जाऊ शकली नाही. माझ्या सासऱ्यांची प्रकृती अचानक बिघडल्याने मला मुंबईला येता आलं नाही, असं रुचिताने सांगितलं. त्यानंतर सोमवारी पुन्हा रोहितने तिच्याशी संपर्क साधत मुंबईला येणार का असं विचारलं होतं, पण रुचिताने त्याला पुन्हा नकार दिला. त्यावर रोहितने तिला 15 नोव्हेंबर नंतर भेटू असा मेसेज केला होता आणि त्यानंतर टीव्हीवर रोहित आर्यची बातमी पाहून रुचिता घाबरली असं सांगत रुचिताने या संपूर्ण प्रकरणाचा खुलासा केलाय. तिने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीद्वारे या संपूर्ण घटनेची माहिती दिली. तर या प्रकरणाबाबत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.